काल 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन होता आणि नाशिकमध्ये नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं टाळलं. ह्याच्यामुळं आज या महाराष्ट्रभरात आंबेडकरी चळवळीच्या लोकांमध्ये असंतोष आहे. कारण ज्या बाबासाहेबांना जे संविधान लिहिले त्या संविधान निर्मात्याला त्यांच्या प्रजासत्ताक दिनादिवशी त्यांचं नाव न घेणं म्हणजे हा गिरीश महाजनच्या मनातला जातीवाद हा आम्हाला दिसून आला आणि आम्ही आज हे जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. आणि आमची जी मागणी आहे की त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला मंत्रिमंडळातून त्याची हकालपट्टी करावी, अन्यथा महाराष्ट्रभरात आंबेडकरी अनुयायी त्याला कुठेही फिरू देणार नाही. हा आमच्या आंबेडकरी तरुणांचा, आंबेडकरी चळवळीचा त्याला इशारा आहे. काल 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन होता आणि नाशिकमध्ये नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं टाळलं. ह्याच्यामुळं आज या महाराष्ट्रभरात आंबेडकरी चळवळीच्या लोकांमध्ये असंतोष आहे. कारण ज्या बाबासाहेबांना जे संविधान लिहिले त्या संविधान निर्मात्याला त्यांच्या प्रजासत्ताक दिनादिवशी त्यांचं नाव न घेणं म्हणजे हा गिरीश महाजनच्या मनातला जातीवाद हा आम्हाला दिसून आला आणि आम्ही आज हे जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. आणि आमची जी मागणी आहे की त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला मंत्रिमंडळातून त्याची हकालपट्टी करावी, अन्यथा महाराष्ट्रभरात आंबेडकरी अनुयायी त्याला कुठेही फिरू देणार नाही. हा आमच्या आंबेडकरी तरुणांचा, आंबेडकरी चळवळीचा त्याला इशारा आहे.